नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो सोलापूर जिल्ह्यातल्या Pandharpur चार्जिंग स्टेशन. याआधी पण तुम्हाला शिवाई बसेसची संपूर्ण माहिती दिलेली आहे. ज्यावेळेस Pandharpur आगारला शिवाई बसेस नवीन नवीन मिळाल्या होत्या. आपली जी ही शिवाई बस आहे ती पुण्यासाठी प्रथमच धावते आणि ही सेवा नवीन सुरू केलेली आहे पंढरपूरकरांसाठी. जे कोणी नोकरीला वगैरे असतात किंवा जॉबला, व्यवसाय, बरी बरीच इतर काही काम आहे त्यांच्यासाठी एकदम विमानासारखी सेवा. आपण जी गाडी पकडणार आहे पंढरपूरवरून सकाळी सातची गाडी, पहिली जी गाडी जाते ती सहा वाजता जाते. तर बघूया आजच्या या प्रवासामध्ये गाडीचा मार्ग कसा असणार आहे, कोणत्या मार्गे गाडी जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी असा. तर हे पंढरपूरमधलं हे चार्जिंग स्टेशन, काही बसेस चार्जिंग वगैरे लावून झालेले आहेत. त्यातले दोन तीन बसेस सकाळच्या गेलेल्या आहेत साडेपाच पाचच्या दरम्यान. आणि सगळ्यात शेवटी पाहू शकता मिनी बसेस सुद्धा आलेले आहेत नऊ मीटरमध्ये, नऊ मीटर आणि बारा मीटरची ही शिवाई बस. सध्या जो टायमिंग झाला आहे तो पाच वाजून पन्नास मिनिटं. आता ही गाडी हलणार इथून अर्ध्या तासात, तिथे डायरेक्ट Pandharpur बस स्टँडला जाणार, तिथून आपल्या प्रवासाला सुरुवात होईल. पण त्याआधी गाडीची स्वच्छता पाहू शकता, ड्रायव्हर दादा करता इथे मस्तपैकी. बोर्ड रोड पाहू शकता तुम्ही, गाडी कोणत्या मार्गे जाणार आहे, Pandharpur, नातेपुते, फलटण, स्वारगेट आणि शिवाजीनगर.
नमस्कार, परत एकदा आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव आनंद विलास भेंकी. मी Pandharpur आगार येथे ई शिवाई बस चालक म्हणून कार्यरत आहे. पंढरपुरातून टोटल पुणेकरांच्या सेवेसाठी व पंढरपूरकरांच्या सेवेसाठी महामंडळाने आपल्या भरपूर गाड्यांची सोय केली आहे. तर पहाटे पाच वाजल्यापासून या गाड्या सुरू होतात. आजचं माझं टायमिंग सकाळी सहाचं आहे. माझा मार्ग हा वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण या मार्गे स्वारगेटला ही गाडी सकाळी साडे अकरापर्यंत पोहोचते. त्याच्यानंतरनं शिवाजीनगरला जाऊन लास्ट स्टॉप असतो व परत चार्जिंग झाल्यानंतर तीच गाडी मी दुपारी तीन वाजता तिथून घेऊन निघतो, ते रात्री दहा वाजता पंढरपुरात पोहोचतो. आणि आपल्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या गाडीला रिझर्वेशन होऊ शकतं. त्याच्यानंतर ऑनलाईन तिकीट आहे. रिझर्वेशन वगैरे केल्यानंतर त्यामध्ये सुद्धा सवलत वगैरे आहे. ज्येष्ठ नागरिक असेल, अमृत ज्येष्ठ नागरिक असेल, महिलांचा सन्मान असेल, या गोष्टीसुद्धा या गाडीसाठी उपलब्ध आहेत. तरी यासाठी पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांनी या गाडीचा भरपूर उपयोग करून घ्यावा. तर सकाळी सहाला गाडी निघते, त्याच्यानंतर सात वाजता निघते, त्याच्यानंतर आठ वाजता निघते, त्याच्यानंतर दहा वाजता निघते आणि हे सर्व मार्ग हे फलटण मार्ग आहे. आणि त्याच्यानंतर ना दुपारी तीन गाड्या ह्या मुक्कामी जातात, दोन वाजता, चार वाजता आणि पाच वाजता. ह्याच गाड्या सकाळच्या तिकडून मार्गस्थही होतात, त्या दुपारी दोन वाजता, तीन वाजता आणि पाच वाजता. तरी याचा प्रवाशांनी भरपूर लाभ घ्यावा.
तर मंडळी आपली बस लागलेली आहे पंढरपूरच्या बस स्थानकावर, फलाट क्रमांक चौदा आणि पंधरा, जिथे फलटण मार्गे पुण्याला जाण्यासाठी बसेस लागतात, त्या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे.
फलाट क्रमांक पंधरा. बरोबर ही गाडी आता सात वाजता निघणार. सध्या जो टायमिंग झालेला आहे तो सहा वाजून चाळीस, अजून वीस मिनिटं बाकी आहे गाडी निघायला. तोपर्यंत आता प्रवासी वगैरे भरतील हळूहळू. आपल्या बाजूची अजून एक गाडी आहे, मंगळवेढा स्वारगेट गाडी. तर बरोबर सकाळचे सात वाजत आलेत आणि Pandharpur बस स्टँडचा हा परिसर, प्रवासी वगैरे बऱ्यापैकी दिसत आहेत आपल्याला. पलीकडे अजून एक बस लागलेली आहे Pandharpur आग्राची, Pandharpur अक्कलकोट. तर मंडळी तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस आपण Pandharpur नंदुरबार हा रूट केला होता, ज्यावेळेस शेन अँड बसेस आल्या होत्या स्लीपरमधल्या, त्या ड्युटीवर आपले कंडक्टर दादा होते, त्यांची आज ड्युटी आहे शिवाई बसेसवर Pandharpur ते Pune. काय म्हणता दादा?
काय नाही, तू धक्का द्यायला एकदम मारायला.
मिनी बसेस पण आले का इथले?
आले ते, त्यांचं काय तर काम चालू आहे, ते चालू करतील कुठेतरी गाड्या अजून.
अच्छा, म्हणजे काय वाटतं तुम्हाला कोणत्या ग्रामीण भागात म्हणजे सोडतील ते बसेस?
ते लोकल अक्कलकोट, सोलापूर वगैरे इकडं तिकडं किंवा त्यांच्या रूटनुसार जिथं प्रवाशाला चांगली सोय मिळेल त्याच ठिकाणी टाकतील ते गाड्या.
हा बरोबर, सांगोला, मंगळवेढा. तर या गाडीमध्ये प्रवाशांसाठी देण्यात आलेली सुविधा handle bar, bottle holder, magazine storage, footrest, mobile charge करण्यासाठी U S B charger, headlamp, A C vent, top button, bag ठेवण्यासाठी वरती लगेज स्टोरेज, सन प्रोटेक्शनसाठी कर्टन, आरामशीर प्रवास होण्यासाठी आरामशीर असं पुशबॅक सीट. आणि आता बघूया प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अग्निशामक, emergency button, first aid box, एक हॅमर दिलेला आहे इमर्जन्सी एक्झिटसाठी. तर एवढी सुविधा प्रवाशांसाठी दिलेली. तर मंडळी गाडीचा टाइम झालेला आहे सात वाजून एक मिनिट. आपली गाडी Pandharpur वरून डिपार्ट होते Pune साठी. तर मस्तपैकी असं प्रवासाला सुरुवात करूया. बघूया या रूटवरचा पहिला स्टॉप कुठे येतोय. चला तर मग.
Eyes take back on the late night. Eyes take back on the late night. No matter what I do. Eyes take back on the late night. Eyes take back on the late night. No matter what I do.
Please stay. Oh, oh, please stay. I promise I got you. Oh, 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 oh. Please stay. Oh, oh, please stay. I promise I got you. Oh, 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 oh.
Pandharpur पासून जवळपास पन्नास किलोमीटर अंतर गाठत आपण पोहोचलेलो आहे माळशिरस बस स्टँड. बरोबर या ठिकाणी आठ वाजता बस आलेली आहे. Pandharpur पासून तासाभरात बस माळशिरसला पोहोचलेली आहे. माळशिरस बस स्टँडचा असा काहीसा परिसर आहे. या ठिकाणी आपली बस उभी आहे. या रोडवरचं पहिलं bus stand Malshiras bus stand. पलीकडे अजून एक बस आलेली आहे, अक्कलकोटला चालली. आता याच्या पुढचा जो स्टॉप आहे तो नातेपुते, त्याच्यानंतर फलटण. नातेपुते बघायचं झालं तर अठरा किलोमीटर, माळशिरस पासून फलटण बघायचं झालं तर जवळपास पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे. तर गाडी बऱ्यापैकी या रूटला भरलेली आहे. Pandharpur पासून जे पुण्याचं अंतर बघायचं झालं ना, जवळपास दोनशे वीस किलोमीटरचा समथिंग प्रवास आहे आपला. जेव्हापासून गुजरातला जाऊन आलो ना, थोडीशी सर्दी झाली, थोडासा खोकला वगैरे लागला होता, पण तो खोकला बरा झालेला आहे. कारण गुजरातचं जे वातावरण आहे ना, थोडंसं ढगाळ आणि खराब वातावरण आहे. या रोडवरचे रोड बघाल ना, शेवटपर्यंत एकदम बेस्ट रोड आहे. जो दुसरा रोड आहे तो इंदापूर अकलूज Pandharpur हा वेगळा रोड आहे. तो संत तुकाराम पालखी मार्ग, हा ज्ञानेश्वर पालखी मार्ग. त्या रोडचं काम सध्या चालू आहे. बघूया आता त्या रोडवरनं कधी गाड्या धावतील.
ही इलेक्ट्रिक शिवाई बस म्हणजे महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची नवीन सिरीज. शंभर टक्के इलेक्ट्रिक आणि झिरो टक्के कार्बन उत्सर्जन. या बसची बॅटरी एकदा चार्ज केल्यानंतर अडीचशे ते तीनशे किलोमीटर सहजपणे प्रवास करू शकते. या बसला वेगवान फास्ट चार्जिंग सुविधा असल्यामुळे काही तासात ही बस फुल चार्ज केली जाते. बसमध्ये पाऊल टाकताच एसीचा थंडगार हवा आणि शांतता. डिझेलचा आवाज नाही, धूर नाही, अगदी शांत वातावरण. या बसमुळे एस टी दरवर्षी हजारो लिटर डिझेल वाचवणार. मित्रांनो, ई शिवाई सारखी बस आल्यावर खरंच एस टीचा चेहरा बदललाय. अजून कुठे ई शिवाई बस दिसली तर नक्की अनुभव घ्या. तसेच प्रवासातला गोंगाट सुद्धा विसरून जाल.
नातेपुतेच्या पुढे आपली गाडी नाश्त्यासाठी थांबलेले हॉटेल गारवा. बरोबर या ठिकाणी आठ वाजून छत्तीस मिनिटं झालेले आहेत, जिथे आपला नाश्त्यासाठी टाइम झालेला आहे. पाहू शकता या ठिकाणी बस उभी आहे आपली. याआधी पण आपण या ठिकाणी आलो होतो, ज्यावेळेस आपण Pandharpur ठाणे सी एन जी बसचा ब्लॉग बनवला होता. रात्रानी प्रवास होता, त्यावेळेस पण गाडी इथे थांबली होती. आता पण दिवसा गाडी इथे थांबलेली आहे. या रोडवर हा अधिकृत थांबा आहे. पाहू शकता अशा प्रकारचे हे हॉटेल आहे. गाडी बघा भाईसाब, मस्त एकदम हिरवी गार निसर्गाचा कलर आहे. नाहीतर काही जण आहेत भेदभाव करणारे, हिरवा कलर सुद्धा निसर्गाचाच असतोय. तर इथे मस्तपैकी एक मेनू घेतला होता आपण, वडापाव, त्यासोबतच एक चहा.
या मार्गावरचा आपला निम्मा प्रवास कंप्लीट झालेला आहे. Pandharpur पासून फलटणपर्यंत जवळपास एकशे पाच किलोमीटरचा प्रवास. अजून आपल्याला इथून निम्मा प्रवास कंप्लीट करायचा आहे फलटणपासून पुण्यापर्यंत. जवळपास अंतर बघायचं झालं तर केवढाच अंतर आहे, एकशे दहा एकशे पाच किलोमीटर बरोबर. या ठिकाणी जी आपली बस पोहोचलेली आहे नऊ वाजून वीस मिनिटं, म्हणजे Pandharpur पासून फलटणपर्यंत अडीच तासामध्ये बस आपली पोहोचलेली आहे. आता इथून पुढे बघूया अजून निम्मा प्रवासाला आपल्याला किती तासाचा कालावधी लागतोय. तर आता इथं आपली बस थांबलेली आहे फलाट क्रमांक एक, जिथे Pune जाण्यासाठी बसेस लागतात त्या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. आणि फलटण बस स्टँडचा परिसर बघा, साडेनऊ वाजताचे दृश्य फलटण बस स्टँड. इथे पण दोन बसेस आहेत स्वारगेटला जाण्यासाठी, फलटण आगाराच्या दोन्ही बसेस आहेत आणि इथे आपली बस. चला तर ड्रायव्हर आता आलेले आहेत, तर जाऊया आता पुढच्या स्टॉपला. या गाडीसाठी आपल्याला फुल तिकीट पडलेले Pandharpur पासून पुणेपर्यंत म्हणजे शिवाजीनगरपर्यंत टोटल पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये फुल तिकीट. निम्मे प्रवासाचं तिकीट भाडं बघायचं झालं Pandharpur पासून फलटणपर्यंत दोनशे सत्याऐंशी रुपये आणि फलटणपासून पुण्यापर्यंत दोनशे सत्याऐंशी रुपये एवढं आपल्याला फुल तिकीट पडणार आहे. जसं या रूटवर साध्या गाड्या स्टॉप घेतात तशी ही गाडी सध्या तरी तशी स्टॉप घेते. आतापर्यंतचा अनुभव सांगायचा झाला माझा तर एकदम कम्फर्टेबल असा प्रवास होतोय, कारण मध्ये मध्ये सुद्धा खड्डे वगैरे होते, पण असं जाणवत नाही या गाडीमध्ये की खड्डे वगैरे आहे, पण या गाडीमध्ये तर कम्फर्टेबल प्रवास.
बरं काय करा, मला उद्या दुपारनं पुण्याला उद्घाटन. हा, दुपारनं शिवाय आहे बघा आपली चारशे तीनशे.
जेजुरी बस स्टँडला आपली बस आलेली आहे दहा वाजून तेहतीस मिनिटांनी. इथून पुढचा जो आपला प्रवास राहिलेला आहे टोटल पन्नास किलोमीटरचा. आणि जेजुरी बस स्टँडचं बांधकामाचं कामकाज पाहू शकता सध्या चालू आहे या ठिकाणी. आणि असं काहीसं बांधकाम आहे त्याचं. टेम्पररी बस थांबतात ते या ठिकाणी. पहिल्या ज्या बसेस थांबायच्या जेजुरी बस स्टँडला ते पाठीमागे, आता पुढे थांबतात बसेस. जेजुरी नंतर पुढचा स्टॉप येणार आहे सासवड, त्याच्यानंतर दिवे घाट पार करत स्वारगेट आणि final stop Shivajinagar bus stand. आता बघूया पन्नास किलोमीटरला किती वेळ लागतोय, कारण फलटणपासून जेजुरी येण्यासाठी आपल्याला एक ते सव्वा एक तासांचा कालावधी लागलेला आहे. खूप फास्ट प्रवास आहे या गाडीचा, वेळ कसा निघून जातो कळत नाही या गाडीमध्ये.
I stay back on the late night. I stay back on the late night. No matter what I do, I stay back on the late night.
सासवडचं bus stand बघा, एकदम नीटनेटकेपणा आणि स्वच्छता. बऱ्याच दिवसापासून या सासवड बस स्टँडला बघतोय, एकदम जसंच्या तसं मेंटेनमध्ये बस स्थानक आहे. सासवड बस स्टँडचं हे नियंत्रण कक्ष आणि सासवड बस स्टँडमध्ये हे उपहारगृह. तर दादांकडून थोडासा चहा घेऊया आपण दादांसोबत. या मंडळी मस्तपैकी असा गरमागरम सासवडचा चहा प्यायला. चहा मस्त वाटतंय बघूया, एकदम जबरदस्त आहे. इलायची दहिवडीवरून बस चालली नाशिकला, दहिवडी आगाराची बस आहे. सासवडला पोहोचण्याचा जो टायमिंग आहे तो सकाळचे अकरा वाजलेले. टोटल जे फलाट दिलेले आहेत फलाट क्रमांक दहा पर्यंत आहे. एक पहिली बाजू आणि दुसरी बाजू. ठाणे Pandharpur, मी म्हणलो होतं रात्री ज्या बसचा आपण ब्लॉक केला होता ठाणे Pandharpur, तीच बस इथे आलेली आहे. ठाणेवरून आता ती बस Pandharpur ला निघते. तर मंडळी प्रवाशांच्या इकडे थोडीशी आपण मुलाखत घेऊया, त्यांना या गाडीचा प्रवास कसा वाटतोय.
माझं नाव रोशन वाघुडदे. मी जेजुरीवरून बसलो गाडीमध्ये. गाडी एकदम छान आहे आणि मी प्रवाशांना सांगेल की शिवाईनी भविष्यामध्ये प्रवास करत जा, कारण आहे गाडी इंधन वाचवा, पर्यावरणची रक्षा करावं. एकदम छान आहे. इंधनची बचत करा, पर्यावरण वाचवा.
बचत आणि पर्यावरण वाचवा.
या गाडीमध्ये बसल्यानंतर एकदम छान वाटतं. धूळ वगैरे काही असं हे नाही, एकदम छान प्रवास.
तर फायनली मंडळी आपली बस पोहोचलेली आहे स्वारगेट बस स्टँडला. बरोबर या ठिकाणी बारा वाजून पंधरा मिनिटं झालेत, म्हणजेच सव्वा बारा वाजलेले. आणि गाडीमध्ये प्रवासी पाहू शकता, सर्व प्रवासी आता खाली झालेले आहेत. बाकीचे दोन तीन प्रवासी सोडले तर बाकी सगळी बस खाली झालेली आहे. जास्तीचे जे प्रवासी होते ते स्वारगेटचेच होते. पंढरपूरवरून स्वारगेट पोहोचण्यासाठी आपल्याला तब्बल पाच तासांचा कालावधी लागलेला आहे. आता स्वारगेटपासून शिवाजीनगर बस स्टँडचं जे अंतर आहे आठ किलोमीटर, या आठ किलोमीटर अंतरासाठी अर्धा तासाचा कालावधी दाखवते, कारण ट्रॅफिक खूप जास्त आहे आणि त्यातमध्ये गणेश विसर्जन काल झाले, आज पण आहे काही ठिकाणी. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच प्रवाशांना किंवा आपले सबस्क्रायबर मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, म्हणजे त्यांना कळेल की या गाडीमध्ये काय काय सुविधा आहे, गाडीचं तिकीट भाडं काय आहे, गाडी कोणत्या मार्गे जाते, बरंच काही. तिकडे काही पॅसेंजर आहेत ते आता तुम्ही कुठे उतरणार आहे?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर बस स्टँडला. कसा वाटतोय आपल्याला प्रवास या गाडीचा?
प्रवासाला चांगला वाटतंय.
आपलं नाव सांगा.
नरहरी गणपतराव शिंदे,
आपण कुठून बसले?
पंढरपुराहून.
पंढरपुरातून.
हां,
आतापर्यंत आपला प्रवास कसा वाटला या गाडीचा?
लय नंबर एक वाटला, चांगला वाटला. नंबर एक म्हणजे कुठं असं काही त्रासच नाही उत्साही झाला ना. गतीवर आलं तरी शाकाप फेकाप चांगले आहेत गाडीला. प्रवास एकदम शांत झाला.
अच्छा, आप पहिल्यांदाच प्रवास करताय का?
हां, ह्या गाडीमध्ये पहिल्याच बस परभणीहून आलेले आहेत आम्ही काल.
हा हा हा.
तिथं दर्शन घेतलं देवाचं.
पंढरपूरवरून मोजकेच असे प्रवासी होते, त्यामुळे जास्त काही इंटरव्ह्यू घेतला नाही. त्यातमध्ये थोडीशी सर्दी झाली, बोलायला पण प्रॉब्लेम होतोय. तिकीट भाडं तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी, किती तिकीट भाडं पडणार. हां, पण एक म्हणू शकतो की तिकीट भाडं थोडंसं कॉस्टली आहे या बसला, पण महामंडळाने पंधरा टक्के वाढ केलेली आहे तिकिटामध्ये, त्यामुळे कॉस्ट जास्त वाटते. स्वारगेटवरून जशी गाडी हल्ली ना तशी गाडी रेग्युलर मार्गाने न जाता, पहिली गाडी जायची ती शनिवारवाड्यापासून जायची, पण आता ती गाडी तिथून न जाता एस टीची कुठली गाडी तिथून जात नाही आता. आता मार्ग थोडासा चेंज केलेला आहे, नानापेठ मार्गे गाडी आपली शिवाजीनगर बस स्टँडला जाणार आहे. टोटल किती किलोमीटरचं अंतर पडतो तो?
दोनशे तेवीस.
तेवीस किलोमीटर.
हा दोन मग इकडून वाढते ना आपलं एक दोन किलो, हा एक दोन किलोमीटर, हा फिरून जायला लागेल इकडून आपल्याला.
किलोमीटर इथून वाढते का? तेरा किलोमीटर आहे. अच्छा, हे फिरून जातो रोड, त्यामुळे तेरा किलोमीटर आपला वाढलेला आहे इथे.
कंट्रोल लागला निघते रस्त्याने.
येऊ का मग?
समोर ती शिवशाही निघली तिथनं समोरच कॅबिन आहे तिथं मांडा.
हां, ते माहित.
ऑन टाइम आपले शिवाजीनगर बस स्टँडला बस आलेले बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटं. Pandharpur पासून शिवाजीनगर फायनल स्टॉप पोहोचण्यासाठी आपल्याला सहा तास लागलेले टोटल. या प्रवासाचा जो जर्नी टाइम आहे तो इथे एंड होतोय. आणि या रूटवर जेवढे पण जिल्हे आले होते, जिथून आपण प्रवासाला सुरुवात केली होती, सोलापूर जिल्हा, सातारा आणि फायनल जिल्हा Pune, या तीन जिल्ह्यांमधून ही बस येते. Pandharpur Pune, Pune Pandharpur. आता हीच बस रिटर्न पुण्याहून Pandharpur साठी दुपारी चार वाजता. तर असा काहीसा शेड्यूल आहे. तर आता इथून आपली बस जाणार ते दापोडी चार्जिंग स्टेशन. तर इथे बस चार्जिंग स्टेशनला लावलेले चार्जिंग करण्यासाठी. तर मंडळी, या बसचा प्रवास तुम्हाला कसा वाटला, सोयीसुविधा कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मित्रांनो, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.